नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
माननीय उपमुख्यमंत्री यांचे वाढदिवसानिमित्त कासा ग्रामीण रुग्णालयात फळांचे वाटप. डहाणू तालुक्यातील कासा उपजिल्हा रुग्णालयात माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या एकसष्टव्या वाढदिवसानिमित्त बिस्किट व फळे वाटप डहाणू तालुका प्रमुख संतोष देशमुख यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी डहाणू तालुका प्रमुख संतोष भाऊ देशमुख, कासा शहर प्रमुख रघुनाथ गायकवाड, शाखा प्रमुख अतुल नाईक, उपतालुका प्रमुख राजेश कासट, सारणी उपसरपंच गणेश ठाकरे, युवा उपतालुका सुधीर घाटाळ, सुमित गिरी, दीपम देशमुख, आकाश वावरे, जयदीप गायकवाड, संदीप धर्ममेहेर, नम्रता धर्ममेहेर, सुरेखा चौरे उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.